सर्वांचे मनःपूर्वक आभार. मौजे आगर येथील सर्व सुजाण आणि जागरूक मतदार बंधू भगिनी यांनी आमच्या आव्हानाला साथ देऊन जे भरभरून मतदान केले, आमच्यावर विश्वास दाखवला आणि आपले लोकप्रतिनिधी म्हणून प्रथम लोकनियुक्त सरपंच म्हणून मला तसेच आमचे सहकारी यांना ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्हाला मौजे आगरच्या ग्रामपंचायत सभागृहात पाठवले आणि म्हणूनच आपल्या या साथीने मौजे आगर या भौगोलिकदृष्ट्या विखुरलेल्या वाडी वस्ती तळ स्वरूपात वसलेल्या ग्रामीण बाज असलेल्या गावचा सर्वांगीण विकास कामाला तसेच आमच्या प्रामाणिक विकासात्मक प्रयत्नाला बहुमोल साथ मिळाली. आमचा 5 वर्षाचा कालखंड यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद तर कायमच आमच्या पाठीशी राहिले आहेतच. याचबरोबर ग्रामपंचायत मौजे आगर कार्यालयातील शासकीय, प्रशासकीय आणि सर्वच विभागाचे कर्मचारी वर्ग आणि प्रसिद्धी माध्यमे तसेच पत्रकार यांचेही बहुमोल सहकार्य लाभले. आमच्या या सामाजिक आणि राजकीय प्रवासात आम्हाला अगदी मनापासून जीवाचे रान करून इथपर्यंत पाठवले, अशा आपल्या सर्वांचे मनःपूर्वक जाहीर आभार. जरी 5 वर्षाचा कालखंड संपलेला असला तरी आपण आपल्या कामासाठी केव्हाही हाक द्या, सदैव आपल्या सेवेसाठी हजर आहोत. कायम आपल्या ऋणात राहू. धन्यवाद. सदैव आपलेच श्री अमोल दादासाहेब चव्हाण, प्रथम लोकनियुक्त सरपंच, मौजे आगर आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.